छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2022-23 चालक पोलीस शिपाई पदाचे तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी उमेदवाराकरताच्या जो सूचना आलेल्या आहेत त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आस्थापना पोलीस 2022-23 रिक्त असलेल्या 21 चालक पोलीस शिपाई पदासाठी घेण्यात आलेल्या मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये जे उमेदवार विहित गुणांनी उत्तीर्ण झाले असून सामाजिक व समांतर आरक्षणाच्या आधारे पात्र ठरले आहे, अशा उमेदवाराची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी ही मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे व भरती निकषांची पूर्तता यांच्या अधीन राहून आणि शासन क्रमांक जे आहे परिपत्रक त्याच्यानुसार अधीन राहून घेण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तरी ज्या उमेदवारांनी सदर तात्पुरती यादी जी आहे तर ती उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास दिलेल्या 2 सप्टेंबर 2024 रोजी 4 वाजेपर्यंत तुम्हाला दिलेल्या ईमेल IDवर तुम्हाला पाठवायचे आहे. तर त्याच्या संदर्भातले डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर निवड यादीमधील उमेदवारांनी मूळ कागदपत्रे व प्रमाणपत्राचे विहित शासन निर्णय परिपत्रक जाहिरात क्रमांक policebharti कार्यपद्धतीमधील निर्देशानुसार पडताळणी झाल्यानंतर अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. याकरता निवड यादीतील उमेदवारांनी 6 पासपोर्ट साईज फोटो, आवेदन अर्ज तसेच भरती संदर्भातील सर्व मूळ कागदपत्रासह व सदर कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह 2 संचासह 4 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता पोलीस मुख्यालय छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथे न चुकता हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे, तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. पात्र उमेदवारांची यादी जी आहे तर ती पण प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे उमेदवारांच्या नावाची यादी आहे. तर तुम्ही बघू शकता चेस्ट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, काय अप्लाय कॅटेगरी कोणती, पॅरलल रिझर्वेशन, त्यानंतर तुमचे ग्राउंडचे मार्क्स आहेत, लेखी परीक्षेचे मार्क आणि एकूण मार्क्स जे आहेत तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे sarkarinokari जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या उमेदवारांनी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 चालक जे आहे तर त्याच्यासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेसाठी लेखी परीक्षा दिलेली आहे, तर त्यांनी हरकती आक्षेप असल्यास सादर करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला दिलेल्या यादीनुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.